वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार संदीप बोंद्रे यांनी गरजवंत दुचाकीस्वारांना हेल्मेट वाटप करून साजरा केला वाढदिवस. वाढदिवस म्हटलं की आजचा तरुण वर्ग झगमगाट, फटाके, पार्ट्या, मेजवाने अशा वायफळ गोष्टींवर खर्च करून आपला वाढदिवस साजरा करतात. मात्र जिल्हा वाहतूक शाखेतील पोलीस हवालदार संदीप बोंद्रे या अवलियानं आपला वाढदिवस हा आगळ्या वेगळा उपक्रम राबवून साजरा केला, ज्यामुळे बोंद्रे यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे. दुचाकी चालवताना हेल्मेट आवश्यक आहे. हेल्मेट नसल्यानं अनेक दुचाकीस्वारांचा मृत्यू बोंद्रे या पोलीस कर्मचाऱ्यानं ड्युटीवर तैनात असताना आपल्या डोळ्यानं बघितलाय. त्यामुळे या पोलीस हवालदारानं दुचाकीस्वार आपला जीव धोक्यात घालून विना हेल्मेट दुचाकी वाहनं चालविणाऱ्या गरजवंत दुचाकीस्वारांना आपल्या वाढदिवसानिमित्त हेल्मेट वाटप करण्याचा निर्णय घेतला आणि आज वाढदिवसाचं औचित्य साधून जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार संदीप बोंद्रे यांनी हेल्मेट खरेदी करून शहरातील कन्हैया नगर या पॉईंटवर ग्रामीण भागातून शहरात आणून भाजीपाला विकणारे, शहरातून ग्रामीण भागात जाऊन स्टोव, गॅस, शेगडी दुरुस्त करणारे असे गोरगरीब आणि गरजवंत दुचाकीस्वारांना वाहतुकीचा नियम आणि हेल्मेटचं महत्त्व पटवून देत असंख्य हेल्मेट वाटप केले. यावेळी वाहतूक शाखेचे गणेशबापू जाधव व इतर कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल संदीप बोंद्रे यांचे पोलीस दलासह मित्रपरिवारांकडून कौतुक केलं जात आहे.